साद माणुसकीची सेवाभावी संस्था गोटखिंडी अर्थात चलागाव घडवूया चळवळी अंतर्गत गोटखिंडीमध्ये दरवर्षी व्याख्यानमाला आपण आयोजित करत आलेलो आहे. यावर्षी संस्थेच्या वतीनं दिनांक एकवीस, बावीस आणि तेवीस फेब्रुवारी या तीन दिवस व्या प्रबोधनपर व्याख्यानमाला आयोजित करण्यात आलेले आहे. यावर्षीचे पहिले व्याख्याते शनिवार दिनांक एकवीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी आदरणीय माननीय सौरीब सौरभदादा सौरभ तापकीर हे देशी कोंबडी पालन उद्योजक आहेत पुण्यातले, त्यांचं व्याख्यान पहिल्या दिवशी आहे. दुसऱ्या दिवशीचं रविवार दिनांक बावीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी माननीय चंद्रकांत निंबाळकर साहेब, जीवनविद्या मिशन पुणे यांचं व्याख्यान आहे. यांचा विषय आहे सुखी जीवनाची गुरुकिल्ली. आणि तिसऱ्या दिवशी सोमवारी दिनांक तेवीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी माननीय युजवेंद्र महाजन सर मास्तर यांचं दीपस्तंभ फाउंडेशन पुणे आणि जळगाव येथे काय कार्यान्वित आहे. तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार याविषयी प्रबोधनपर व्याख्यान आहे. या तिन्ही दिवसाचे वक वक्ते अतिशय उत्तम आहेत. दरवर्षी ही व्याख्यानमाला करतो. दरवर्षी सायंकाळी सहा वाजता ग्रामपंचायत गोटखिंडी, तालुका वाळवा या ठिकाणी व्याख्यान होईल. सौरभ तापकीर या व्याख्यात्याबद्दलचं मी आपल्याला एका सेकंदामध्ये काही मिनिटात सांगतो. सौरभ तापकीर हा पंचवीस वर्षाचा युवा उद्योजक आहेत. देशी कोंबडी पालनातून करोडपतीचा उद्योग निर्माण करू शकतो. वडापावच्या गाडीवरचा एक पोरगा आपल्या वडिलांना हेलिकॉप्टर बुक करू शकतो आणि देशी कोंबड्यात आणि कुठल्याही I T engineer, कुठलीही मोठी पदवी नसताना हे साध्या माणसाला काम जमू शकतं आणि उत्तुंग यशाची भरारी घेऊ शकतो. याचं प्र मूर्तिमंत उदाहरण म्हणजे सौरभदादा तापकीर आहेत. मला खात्री आहे की या गावातल्या आणि परिसरातल्या सर्व युवकांनी, युवतींनी आणि सर्व ग्रामस्थांनी या व्याख्यानाचा लाभ घ्यावा. दुसरे आहेत ते आदरणीय चंद्रकांत निंबाळकर साहेब पुणे, हे पण जीवनविद्या मिशनचे अत्यंत प्रभावी वक्ते आहेत. व्याख्यानातून, प्रबोधनातून आपल्या गुरु जीवनाची, सुखी जीवनाची गुरुकिल्लीचा मलमंत्र आपल्याला ते देणार आहेत. यावर्षी गेले दोन वर्षे आम्ही त्यांच्यासाठी प्रयत्न करत होतो. यावर्षी अत्यंत आपला सर्वांचा योगायोग म्हणावं लागेल की अत्यंत निंबाळकर साहेबांच्यासारखे एक फरडा वक्ते आपल्याला या निमित्तानं उपलब्ध झाले आहेत. तिसरे माझे युजवेंद्र महाजन सर हेही अत्यंत प्रभावी वक्ते आहेत आणि अत्यंत काम त्यांचं दिव्यांगासाठी काम आहे. आज अखेर दोन हजाराहून अधिक दिव्यांगांना त्यांनी आपल्या शासकीय सेवेमध्ये देशभरामध्ये सेवा उपलब्ध करून दिलेल्या आहेत. मग त्यामध्ये M P S C, U P S C, रेल्वेच्या परीक्षा असतील, बँकेच्या परीक्षा असतील, विविध परीक्षेमध्ये अनेक विद्यार्थी त्यांच्या हाताखाली दिव्यांग असलेले, हात पाय दिव्यांग दृष्टिकोनातून दिव्यांग असलेले, बहिरे असलेले, अंध असलेले असे उत्तुंग विद्यार्थी त्यांनी घडवलेले आहेत आणि त्यांचं स्वतःचं मत आणि स्वतः त्या दिवशी घडवलेल्या सगळ्यांचा आपल्याला सुसंवाद साधता येणार आहे. मला खात्री आहे की आपण सर्वांना ही व्याख्यान मला आवडेल. आपण सर्वांनी फक्त वेळेत येण्याची कृपा करावी. सहा म्हणजे सहाला व्याख्यान चालू होईल. मी पुनश्च एकदा आपलं सर्वांचं आ, वाट आतुरतेनं आपल्या साद माणुसकी सेवाभावी संस्थेच्या वतीनं, सर्व पदाधिकारी आणि सर्वच संस्थेच्या सभासदांच्या वतीनं आपली सर्वांची वाट पाहतोय.
मग आपल्या सर्वांना या व्याख्यानमालेसाठी वेळेत यायलाच लागत आहे. धन्यवाद.
साद माणुसकीची सेवाभावी संस्था एकोणीसशे वीसशे एकवीस साली स्थापित झाली. गेल्या पाच वर्षापर्यंत संस्थेने समाज उपयोगी अनेक कामे केलेली आहेत. संस्थेचा उद्देशच समाजाच्यासाठी काहीतरी करता यायला पाहिजे हा उद्देश मनी बाळगून ही संस्था स्थापन करण्यात आली. प्रत्येक वर्षी वृक्षारोपणाचा कार्यक्रम आयोजित केला जातो. कोरोना काळात जीवनउपयोगी सुमारे दोनशे किट गावातील गोरगरीब लोकांना वाटण्यात आले. कोरोना काळात ग गावातील सहा डॉक्टर्स यांनी आपला जीव धोक्यात घालून सुद्धा अनेक रुग्णांचे प्राण वाचवले, त्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला. आशा वर्कर्स, अंगणवाडी सेविका, ग्रामपंचायत सेवक वर्ग यांनी केलेल्या मोलाच्या कार्याबद्दल त्यांना जीवनावश्यक वस्तूंचा दिवाळी किट वाटण्यात आला. आर्मी भरती, पोलीस भरतीसाठी प्रयत्न करणाऱ्या मुलांच्यासाठी बिरोबा माळावरती विविध लोखंडी स्ट्रक्चर तयार करण्यात आली. गावातील गुणवंतांचा सत्कार नियमित करण्यात येतो. गावातील एकशे पंचवीस गुरुजनांचा सत्कारही आपल्या संस्थेकडून करण्यात आला. ग्रामपंचायत परिसराची स्वच्छता, सार्वजनिक स्मशानभूमीची स्वच्छता ही वेळोवेळी करण्यात येते. गणपती मंडळ <clears throat> देखावा स्पर्धासुद्धा आयात आयोजित करण्यात येतो. सात दिवसीय मोफत योग शिबिर या संस्थेच्या वतीनं आयोजित करण्यात आले होते. सुमारे दोनशे विविध फळांच्या रोपांची लागण जिल्हा परिषद शाळा नंबर एकमध्ये करण्यात आली आणि त्याचं संवर्धनही करण्यात येतं. त्याच्यासाठी ठिबकाची व्यवस्था करून दिली, त्यामुळे ती रोपं दीड वर्षाच्या काळात अगदी बहरून दिसायला लागलेले आहेत. ऊसतोड कामगारांच्यासाठी आलेल्या संकटात पावसाळा असल्यामुळे त्यांच्या झोपडपट्ट्यातून पाण्याची पाणी वाहू लागले. अशा परिस्थितीतसुद्धा या संस्थेने त्यांना तीन दिवसासाठी मोफत अन्नदान करण्यात आले. अशा अनेक प्रकारचे का समाजोपयोगी कार्य या संस्थेकडून सातत्यानं केले जातात. व्याख्यानमालिका प्रत्येक वर्षी आयोजित केले जाते. त्यासाठी अगदी चांगल्या प्रकारचे महत्त्वपूर्ण असे व्याख्याते प्रत्येक वर्षी बोलवले जातात आणि तीन दिवसीय व्याख्यानमालिका प्रत्येक वर्षी लागोपाठ पाच वर्षे सतत हा प्रयोग आम्ही करत आलेलो आहोत. गावातील स्त्री पुरुषांचा प्रतिसाद खूप चांगल्या प्रकारे मिळत आहे. लोक खूप आनंदाने यात सहभागी होतात आणि चला गाव घडवूया चळवळ याचे सार्थक या दृष्टिकोनातून यातून होत असताना आम्हाला पाहून आम्हा सर्व सदस्यांना आनंद होत आहे.